कोनापुरे चाळीतील भाडेकरूंचा प्रश्न सोडवणार खासदार प्रणितीताई शिंदे. प्रभाग क्रमांक 15 क इथं कोनापुरे चाळ, बुद्धनगर फॉरेस्ट, न्यू तिरेगाव इथं बंच कंडक्टर केबल टाकण्याचा कामाचा शुभारंभ. नूतन खासदार प्रणितीताई शिंदे यांच्या निधीतून नगरसेविका वैष्णवीताई अंबादास बाबा करगुळे यांच्या प्रयत्नाने प्रभाग क्रमांक 15 क कोनापुरे चाळ, बुद्धनगर फॉरेस्ट, न्यू तिरेगाव इथं बंच कंडक्टर केबल टाकण्याच्या कामाचा मोची समाजाचे जिल्हाध्यक्ष देवेंद्र भंडारे यांच्या अध्यक्षतेखाली शुभारंभ खासदार प्रणितीताई शिंदे यांच्या शुभ हस्ते करण्यात आले.
लक्ष्मण सागर शेंडेजी, संगप्पा मरेटीजी, हनुमंत सायबळजी, नाटेकरजी, कोण राहिले का? डॉक्टर
लक्ष्मण मेत्रे.
सेवा केली, नेतृत्व नाही, सेवा केली. आणि आज तुम्ही मला खासदार, सोलापूरची खासदार म्हणून तुम्ही मला अशी कोणतीही कामं असले तर जरी खासदार असली तरी तुमची मुलगी आणि तुमची बहीण हे विसरू नका, एवढी तुम्हाला विनंती करते. आज तुमच्या आशीर्वादाने आपण 50 लाखाचं हे बंच केबलचं काम मतदान केलं लोकशाहीत. तुम्ही दाखवलं की तुमची ताकद काय. शेवटी आमदार खासदार तुमच्यामुळे बनतात. आम्ही तुमचे नोकर आहोत, तुमच्यामुळे आम्ही आहोत, आमच्यामुळे तुम्ही नाही होत. तुमच्यामुळे मी खासदार झाली. आणि मी सुरुवातीपासून, माझ्या पहिल्या इलेक्शन पासून आजपर्यंत जर महाराष्ट्रात सर्वात मोठा, सर्वात सर्वधर्म समभावचं प्रतीक असलेला जर कोणता मतदारसंघ आहे तर तो शहर मध्य आहे. हे आपण कोणीही विसरून चालणार नाही. इथे कामाला पावती मिळते आणि कामामुळे लोक निवडून येतात आणि तुम्हाला सगळं श्रेय जातं. कारण ते एवढे सगळे षडयंत्र करून सुद्धा लोकांनी शेवटी कामाला मतदान केलं, सर्वधर्म समभावाला मतदान.